नमस्कार, मी सुनील गोडबोले. मराठी चित्रपट, मराठी मालिका याच्यामध्ये काम करणारा एक छोटासा कलाकार आहे. परी फिल्म्स अँड एंटरटेनमेंट प्रस्तुत उत्कृष्ट अभिनेत्री, नृत्यांगना, निर्माती परी पाबळकर यांनी एक आयोजित केलेली आहे ऑनलाईन डान्स कॉम्पिटिशन. याच माध्यमातून आम्हाला मिळणार आहे बेस्ट डान्सिंग स्टार. चला तर मग वाट कसली बघताय? अहो चला, बनवा आपला व्हिडिओ आणि पाठवा आम्हाला कोणत्याही एंट्री फी शिवाय. <laughs> ह्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊन जो बेस्ट डान्सिंग स्टार होईल त्याला आमच्याच पुढच्या प्रोडक्शनमध्ये म्हणजे पुढच्या प्रोजेक्टमध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. तसंच एक चांगल्यापैकी अशी ट्रॉफी मिळणार आहे, प्रशस्तीपत्रक मिळणार आहे. पण एक महत्त्वाची सूचना, बेस्ट डान्सिंग स्टार हा किताब हा तुमच्या लाईक्स आणि व्ह्यूज म्हणजे तुमच्या डान्स व्हिडिओला मिळणारे लाईक्स आणि व्ह्यूज म्हणजेच पब्लिक व्होट ह्याच्यावर अवलंबून असणार आहे. ठीक आहे, तर मग चला वाट बघूया नको, आपण आता चटकन ह्या ऑनलाईन डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊया आणि आपल्याला मिळालेल्या संधीचं सोनं करूया. धन्यवाद.